वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, श्रीमंत वारकरी TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाला अयोध्येच्या रामरायाचे निमंत्रण. किशोर व्यास म्हणाले, बाकीच्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. सावळ्या विठुरायाच्या चरणी अक्षता कलश ठेवून अयोध्येतील रामलल्लाच्या मूर्तीच्या स्थापनेचे निमंत्रण देण्यात आले. देशभरातील साधू संतांना आम्ही आमंत्रित करत आहोत. बाकीच्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ निमंत्रित करणार असल्याची माहिती अयोध्या रामजन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष किशोरजी व्यास उर्फ श्री गोविंदगिरी यांनी दिली. अयोध्येत उभारण्यात येत असलेल्या भव्य श्रीराम मंदिरात दिनांक 22 जानेवारी रोजी रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. अयोध्या राम जन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष किशोर व्यास उर्फ श्री गोविंदगिरी महाराज येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आले होते. यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या शकुंतला नडगिरे, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट आदी उपस्थित होते. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते किशोरजी व्यास यांचा सत्कार करण्यात आला. यानंतर पत्रकारांशी बोलताना व्यास यांनी श्रीरामरायाच्या मूर्ती प्रतिष्ठापनेचे आमंत्रण विविध देवी देवतांना देण्यात येत असल्याचे सांगितले. दरम्यान मंदिर उभारण्याचे जाहीर केल्यापासून देशभरातून 3300 कोटी रुपयांची देणगी गोळा झाली होती. यामधून मंदिर उभारण्यासाठी 1400 कोटींचा खर्च होणार आहे. तरीही सतत देणग्यांचा ओघ सुरूच असल्याने आज अखेर 2900 कोटी रुपये शिल्लक असल्याचे व्यास यांनी सांगितले.